खरंच पैसे देऊन पासपोर्ट विकत घेता येतो का? म्हणजे अक्षरशः एखाद्या देशाचं नागरिकत्व फक्त पैशाच्या जोरावर, हे ऐकायलाच किती विचित्र वाटतं.
हो, हे जितकं विचित्र वाटतं तितकंच खरं आहे. काही देश आहेत, विशेषतः कॅरिबियन बेटांवरचे, जे गुंतवणूक किंवा देणगीच्या बदल्यात आपलं नागरिकत्व आणि पासपोर्ट देऊ करतात.
अच्छा, आज आपण याच आंतरराष्ट्रीय स्थलांतराच्या गुंतागुंतीच्या आणि तितक्याच रंजक जगाचा शोध घेणार आहोत असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आपल्याकडे इमिग्रेशन तज्ज्ञ दीपेश देशमुख यांच्या अभ्यासातून आलेली माहिती आहे आणि त्याच्याच आधारे आपण यातले मार्ग, संधी आणि
तेरो धोकेही समजून घेऊ.
उत्तम. म्हणजे आज आपण सगळं बघणार आहोत. कॅरेबियन पासपोर्ट विकत घेण्यापासून ते अमेरिकेच्या व्हिसा लॉटरीच्या वास्तवापर्यंत आणि दुबईच्या गोल्डन व्हिसापर्यंत.
हो, मला वाटतं सुरुवात याच कल्पनेपासून करूया. पासपोर्ट विकत घेणं. कोणता देश आहे हा जो इतक्या सहजपणे नागरिकत्व देतो?
म्हणजे बघा, एक नाही अनेक देश आहेत. सेंट किट्स, बार्बाडोस अशी बरीच कॅरेबियन बेटं आहेत. पण व्यावसायिकांमध्ये, विशेषतः ज्यांना अमेरिकेत जायचं आहे, त्यांच्यात सर्वात लोकप्रिय नाव आहे ग्रेनेडा.
ग्रेनाडा हे नाव तर मी क्रिकेटमुळे ऐकलं आहे. पण इमिग्रेशनमध्ये ते इतकं महत्त्वाचं का झालंय आणि ही प्रक्रिया कशी असते?
याचं मुख्य कारण आहे ना, ते म्हणजे ग्रेनेडा आणि अमेरिकेमधला एक विशेष करार. त्याला E2 treaty असं म्हणतात.
E2 treaty.
हो. या करारामुळे ग्रेनेडाचा नागरिक अमेरिकेत जाऊन अगदी सहजपणे व्यवसाय सुरू करू शकतो आणि तिथे राहू शकतो. प्रक्रिया तशी सरळ आहे, साधारणपणे 3 लाख डॉलर्सची गुंतवणूक.
3 लाख डॉलर्स?
हो, आणि ही गुंतवणूक बहुतेक वेळा तिथल्या सरकारी मान्यताप्राप्त रिअल एस्टेट प्रकल्पात केली जाते आणि मग साधारण 3 ते 6 महिन्यांच्या आत तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला ग्रेनेडाचा पासपोर्ट मिळतो.
एक मिनिट. म्हणजे हा एका काय अमेरिकेत जाण्याचा बॅकडोर मार्ग झाला. जिथे लोक H-1B लॉटरीसाठी वर्षानुवर्ष वाट बघतात, तिथे फक्त काही महिन्यात अमेरिकेत प्रवेश.
अगदी बरोबर. तुम्ही याला एक कौशल्यपूर्ण मार्ग म्हणू शकता, पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, हा ग्रीन कार्ड नाहीये. हा एक दीर्घकालीन व्हिसा आहे, जो तुम्ही तुमचा व्यवसाय चालू असेपर्यंत कितीही वेळा नूतनीकरण म्हणजे रिन्यू करू शकता. आणि याचा दुसरा मोठा फायदा म्हणजे या पासपोर्टवर तुम्हाला तब्बल 140 पेक्षा जास्त देशांमध्ये व्हिसामुक्त प्रवास करता येतो.
140 देश म्हणजे युरोप, UK वगैरे सगळं आलं त्यात. पण यातला खरा गेम चेंजर चीन आणि रशियासारखे देश वाटतात, कारण तिथे तर
हो, अगदी. अशा देशांमध्ये अमेरिकन नागरिकांनाही व्हिसा लागतो. त्यामुळे काही बाबतीत ग्रेनेडाचा पासपोर्ट अमेरिकेपेक्षाही जास्त शक्तिशाली ठरतो.
अरे वा! पण इथे एक मोठा अडथळा आहे. भारतीय कायद्यानुसार दुहेरी नागरिकत्वाला परवानगी नाही. मग भारतीय पासपोर्टचं काय? तो सोडावा लागतो?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. भारतीय पासपोर्ट सरेंडर करावाच लागतो, पण त्याचीही एक कायदेशीर सोय आहे.
एकदा तुम्ही भारतीय नागरिकत्व सोडलत की तुम्ही OCI कार्डसाठी अर्ज करू शकता.
OCI, Overseas Citizen of India.
बरोबर. हे कार्ड तुम्हाला आयुष्यभर भारतात राहण्याचा, काम करण्याचा आणि व्यवसाय करण्याचा अधिकार देतं.
अच्छा, म्हणजे एक प्रकारे तुम्ही भारतीय नागरिक नसला तरी भारताशी असलेलं नातं कायम राहतं. पण काही बंधनं असतीलच ना?
हो, दोन मुख्य बंधनं आहेत. OCI card धारकांना भारतात मतदानाचा अधिकार नसतो.
ठीक आहे.
आणि ते शेतजमीन खरेदी करू शकत नाहीत. या व्यतिरिक्त बाकी जवळजवळ सर्व अधिकार त्यांना मिळतात.
आणि कराचं काय? टॅक्सेशनचा मुद्दा कसा हाताळला जातो?
तुमचा कर तुम्ही कोणत्या देशाचे नागरिक आहात यावर अवलंबून नसतो, तर तुम्ही वर्षात किती दिवस भारतात राहता यावर अवलंबून असतो. त्यामुळे अनेकांना हा व्यवहार फायद्याचा वाटतो.
समजलं. म्हणजे हा एक हुशारीचा आणि तुलनेने सोपा मार्ग झाला. पण बहुतेक भारतीयांचं स्वप्न तर अमेरिका असतं. त्यासाठीचा पारंपरिक मार्ग म्हणजे शिक्षण, नोकरी, आपण त्याबद्दल बोलूया.
हो.
H-1B visa हे नाव तर सतत ऐकू येतं, पण त्याचं वास्तव काय?
H-1B visa हे खरं तर एक मृगजळ बनलं आहे. ही पूर्णपणे एक लॉटरी सिस्टम आहे. दरवर्षी साधारण 8 ते 10 लाख अर्ज येतात.
8 ते 10 लाख?
हो, आणि त्यातून फक्त 65,000 लोकांना व्हिसा मिळतो. म्हणजे संधी मिळण्याची शक्यता 10 टक्क्यांपेक्षाही कमी आहे.
म्हणजे ॲपल किंवा मायक्रोसॉफ्टसारख्या मोठ्या कंपनीकडून नोकरीची ऑफर मिळाली असली तरी काही फरक पडत नाही. तुमची पात्रता, तुमचा अनुभव याला काहीच किंमत नाही.
काहीच नाही. तुम्ही कितीही हुशार असा, कितीही अनुभवी असा, तुम्ही त्याच लॉटरीच्या रांगेत उभे असता जिथे एक कमी अनुभव असलेला व्यक्ती असतो. सर्वस्वी नशिबाचा खेळ आहे.
बापरे. आणि म्हणूनच मग लोक दुसऱ्या पर्यायांचा विचार करतात. जर नशिबावर अवलंबून राहायचं नसेल तर दुसरा मार्ग म्हणजे पैसा. तोच तो EB-5 गुंतवणूकदार कार्यक्रम, बरोबर?
हो, EB-5 कार्यक्रम हा थेट ग्रीन कार्ड मिळवण्याचा मार्ग आहे. याची संकल्पना अशी आहे की तुम्ही अमेरिकेत अशी गुंतवणूक करायची ज्यामुळे किमान 10 अमेरिकन नागरिकांसाठी नोकऱ्या निर्माण होतील.
आणि या बदल्यात?
या बदल्यात सरकार तुम्हाला तुमचा पती पत्नीला आणि 21 वर्षांखालील अविवाहित मुलांना थेट ग्रीन कार्ड देतं.
आणि गुंतवणूक किती करावी लागते? ऐकलंय की रक्कम खूप मोठी असते.
हो, जर तुम्ही ग्रामीण किंवा जास्त बेरोजगारी असलेल्या भागात गुंतवणूक केली तर तुम्हाला $8 लाख गुंतवावे लागतात. इथे गुंतवणूक केल्याचा फायदा म्हणजे तुमचा ग्रीन कार्ड अर्ज जलद गतीने मंजूर होतो, साधारण 6 ते 12 महिन्यात.
पण यात नक्कीच काहीतरी मोठी अट असणार.
आहे ना, एक खूप मोठी आणि किचकट अट आहे. ती म्हणजे क्लीन मनीची.
क्लीन मनी?
शेवटच्या पैशापर्यंत हिशोब द्यावा लागतो. प्रत्येक डॉलरचा स्रोत कायदेशीर आणि स्पष्ट असावा लागतो.
म्हणजे फक्त बँकेत पैसे आहेत हे दाखवून चालत नाही, ते आले कुठून हे सिद्ध करावं लागतं.
एखादं उदाहरण देऊन सांगाल का? म्हणजे हे किती कठीण असू शकतं?
नक्कीच. समजा तुम्ही दागिने विकून पैसे उभे केले, तर तुम्हाला ते दागिने तुम्ही कधी, कोणाकडून आणि कोणत्या पैशाने खरेदी केले होते याच्या पावत्या दाखवाव्या लागतील. घराच्या विक्रीतून पैसे आले असतील तर त्या घराच्या खरेदी विक्रीचे संपूर्ण व्यवहार दाखवावे लागतील. थोडक्यात, पैशाचा संपूर्ण प्रवास पारदर्शक असावा लागतो.
हे तर खूपच गुंतागुंतीचं आहे. आणि यात फसवणूक होण्याची शक्यता किती असते? म्हणजे $8 लाख थेट एका अनोळखी डेव्हलपरच्या हातात देणं खूपच धोकादायक वाटतंय.
खूप जास्त धोका असतो आणि तुम्ही विचारलेला प्रश्न अगदी महत्वाचा आहे. अनेक एजंट तुम्हाला गॅस स्टेशन किंवा छोट्या मोटेलसारख्या प्रकल्पात गुंतवणूक करायला सांगतात, जिथे 10 नोकऱ्या निर्माण होणं जवळजवळ अशक्य असतो.
आणि मग पैसे बुडतात.
हो, ग्रीन कार्ड तर मिळत नाहीच, पण गुंतवलेले पैसेही बुडण्याची शक्यता असते. इथेच एस्क्रोसारखी संकल्पना खूप महत्वाची ठरते.
एस्क्रो म्हणजे आपण मालमत्ता खरेदी करताना जसं वापरतो तसंच काहीसं.
अगदी तसंच. एस्क्रो म्हणजे तुम्ही तुमचे पैसे थेट डेव्हलपरच्या खात्यात जमा करत नाही, ते एका तिसऱ्या सुरक्षित खात्यात ठेवले जातात. जोपर्यंत तुमचा व्हिसा अर्ज दाखल होऊन त्याला प्राथमिक मंजुरी मिळत नाही, तोपर्यंत ते पैसे त्या खात्यात सुरक्षित राहतात.
अच्छा, म्हणजे एक प्रकारची आर्थिक सुरक्षा हमी आहे ही.
बरोबर, जी गुंतवणूकदारांनी घ्यायलाच हवी.
म्हणजे अमेरिकेचा मार्ग हा नशीब, प्रचंड पैसा आणि किचकट कायदेशीर प्रक्रियेने भरलेला आहे. जर कुणाला हे सगळं टाळून एक सरळ, सोपा आणि सुरक्षित पर्याय हवा असेल, तर मग दुबईसारखे देश चित्रात येतात, नाही का?
अगदी. दुबई आणि अमेरिकेची तुलना नेहमीच केली जाते. सुरक्षिततेच्या बाबतीत बोलायचं झालं तर दुबई अमेरिकेपेक्षा अनेक पटींनी पुढे आहे.
असं म्हणतात की तिथे रात्री अपरात्री फिरायलाही काही भीती नसते.
अजिबात नाही. तिथले कायदे इतके कडक आहेत आणि त्यांची अंमलबजावणी इतकी कठोर आहे की गुन्हेगारीचं प्रमाण नगण्य आहे. अगदी झेब्रा क्रॉसिंग सोडून रस्ता ओलांडल्यासही मोठा दंड होतो.
वा, पण संधींच्या बाबतीत अमेरिका मोठी आहे ना?
हो, अमेरिकेची अर्थव्यवस्था प्रचंड मोठी असल्यामुळे तिथे व्यवसायाच्या संधी नक्कीच जास्त आहेत. पण दुबईत प्रवेश मिळवणं अमेरिकेच्या तुलनेत खूप सोपं आहे.
पण दुबई नागरिकत्व देत नाही, बरोबर? मग तिथे लोक दीर्घकाळ कसे राहतात?
बरोबर. दुबई पासपोर्ट देत नाही, पण ते गोल्डन व्हिसा देतात. हा एक प्रकारचा दीर्घकालीन रहिवासी व्हिसा आहे.
हा गोल्डन व्हिसा नेमका काय प्रकार आहे? तो कोणाला मिळतो?
हा 10 वर्षांचं नूतनीकरण करण्यायोग्य व्हिसा आहे. तो मिळवण्याचे दोन मुख्य मार्ग आहेत. एक, तुम्ही तिथे 2 दशलक्ष दिरहामची म्हणजे सुमारे 4.5 कोटी रुपयांची मालमत्ता खरेदी करायची.
आणि दुसरा मार्ग?
दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही तुमच्या क्षेत्रात अत्यंत कुशल आणि नावाजलेले व्यावसायिक असायला हवे, जसे की डॉक्टर, इंजिनियर, कलाकार.
आणि याचा सर्वात मोठा फायदा कोणता?
याचा सर्वात मोठा आर्थिक फायदा म्हणजे वैयक्तिक उत्पन्नावर शून्य कर, झिरो इन्कम टॅक्स. तुम्ही जे काही कमावता त्यावर सरकारला काहीही कर द्यावा लागत नाही. हे खूप मोठं आकर्षण आहे.
म्हणजे एकीकडे अमेरिकेची मोठी अर्थव्यवस्था, तर दुसरीकडे दुबईची सुरक्षितता आणि करमुक्त उत्पन्न. पण हे सगळं ऐकून एक मूळ प्रश्न मनात येतो.
भारतीय लोक परदेशात का जातात? फक्त पैसे कमावण्यासाठी?
नाही. दीपेश देशमुख यांच्या निरीक्षणानुसार आता लोक केवळ जास्त पैसे कमवण्यासाठी देश सोडत नाहीत. त्यामागे उत्तम जीवनशैलीची आकांक्षा हे मुख्य कारण बनलं आहे.
उत्तम जीवनशैली म्हणजे नेमकं काय अपेक्षित असतं?
यात अनेक गोष्टी येतात. कमी वाहतूक कोंडी, स्वच्छ हवा, कमी प्रदूषण, कमी भ्रष्टाचार, मुलांसाठी सुरक्षित भविष्य, उत्तम शिक्षण आणि आरोग्यसेवा, या सगळ्या गोष्टींसाठी लोक जास्त पैसे मोजायला तयार असतात.
आणि याच आकांक्षेमुळे, याच देश सोडण्याच्या तीव्र इच्छेमुळे अनेक जण चुकीच्या मार्गालाही लागतात, विशेषतः विद्यार्थी.
अगदी बरोबर. आणि इथे एक धक्कादायक वास्तव समोर येतं. परदेशात शिकायला जाणाऱ्या 10 पैकी 9 विद्यार्थ्यांना खरं तर शिक्षण घ्यायचं नसतं. त्यांना फक्त स्थलांतर करायचं असतं. शिक्षण हा फक्त एक बहाणा असतो. आणि याच मानसिकतेचा फायदा घेऊन घोस्ट युनिव्हर्सिटीजचा एक मोठं जाळं जगभर पसरलं आहे.
थांबा, घोस्ट युनिव्हर्सिटीज म्हणजे बनावट युनिव्हर्सिटीज, हे तर खूपच धक्कादायक आहे. म्हणजे या फक्त कागदावर अस्तित्वात आहेत का?
हो, या युनिव्हर्सिटीज दोन खोल्यांमध्ये चालतात. त्यांची फी अत्यंत कमी असते, कारण तिथे खरं शिक्षण दिलंच जात नाही. त्या CPT म्हणजेच करिक्युलर प्रॅक्टिकल ट्रेनिंग नावाच्या एका कायदेशीर नियमाचा गैरवापर करतात.
CPT?
हो, हा नियम विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून काम करण्याची परवानगी देतो. पण या बनावट युनिव्हर्सिटीज विद्यार्थ्यांना पहिल्या दिवसापासून बेकायदेशीरपणे पूर्णवेळ काम करण्याची परवानगी देतात.
म्हणजे विद्यार्थी शिक्षण घेत असल्याचं दाखवून प्रत्यक्षात काम करत असतात. पण हे ओळखायचं कसं? धोक्याची सूचना कशी मिळेल?
धोक्याची सूचना अगदी स्पष्ट आहे. जर एखादी युनिव्हर्सिटी खूपच कमी फी आकारत असेल, जी इतर नामांकित युनिव्हर्सिटीजच्या तुलनेत नगण्य असेल किंवा वर्गात न येण्याची पूर्ण सूट देत असेल, तर लगेच सावध व्हायला हवं.
बरोबर. कारण कायदेशीर मार्गाने शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना अभ्यासादरम्यान आठवड्यात फक्त 20 तास काम करण्याची परवानगी असते.
अगदी. आणि या बनावट युनिव्हर्सिटीजचे एजंट पहिल्या दिवसापासून कमवा अशा जाहिराती करतात, जे पूर्णपणे बेकायदेशीर आहे.
वा, म्हणजे आज आपण कॅरिबियन देशांचे पासपोर्ट विकत घेण्याच्या शॉर्टकटपासून ते अमेरिकेच्या किचकट व्हिसा प्रक्रियेपर्यंत आणि दुबईच्या सुरक्षित पर्यायापर्यंत अनेक गोष्टी समजून घेतल्या. हे स्पष्ट आहे की स्थलांतराचा निर्णय घेण्यापूर्वी किती सखोल विचार करणं गरजेचं आहे.
नक्कीच. स्थलांतराचा निर्णय हा अत्यंत वैयक्तिक असतो. प्रत्येकाने स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा की त्यांचा अंतिम उद्देश काय आहे. त्यांना फक्त विजामुक्त प्रवास हवा आहे का, की अमेरिकेत व्यवसाय सुरू करायचा आहे, की कुटुंबासाठी एक सुरक्षित जीवनशैली हवी आहे? याच प्रश्नाच्या प्रामाणिक उत्तरात योग्य मार्गाचं उत्तर दडलेलं आहे.
आणि जाता जाता श्रोत्यांसाठी विचार. भारताची अर्थव्यवस्था ज्या वेगाने वाढत आहे, जगात भारताचं महत्त्व वाढत आहे, ते पाहता भविष्यात स्थलांतराचा हा प्रवाह उलट दिशेने वाहू शकेल का? म्हणजे लोक भारतात परत येण्याचा विचार करतील का? पुढच्या पिढीसाठी अमेरिकन स्वप्नापेक्षा भारतीय स्वप्न अधिक आकर्षक बनवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?